प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मानाची परंपरा जपत येथील गणेशोत्सवाची विसर्जन मिरवणूक उत्साहात साजरी करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीच्या परंपरेला साथ घालत मुख्य विसर्जन मिरवणुकीमध्ये कुणाल दराडे फाउंडेशन आणि शिवसेनेच्या वतीनं आमदार नरेंद्र दराडे, माजी नगराध्यक्ष रामदास दराडे आणि जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी सर्व मंडळांच्या अध्यक्षांचा विठ्ठल मूर्ती देऊन सत्कार केला आहे. या मिरवणुकीमध्ये मंडळाच्या अध्यक्षांचा प्रशासनासह लोकप्रतिनिधींकडून सत्कार करण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आहे. या परंपरेमध्ये मागील 3 वर्षांपासून सहभागी होत दराडे कुटुंबियांकडून देखील मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येतोय. यावेळी 150हून अधिक पदाधिकाऱ्यांचा शाल तसेच मंडळाच्या अध्यक्षांना विठ्ठल मूर्ती देऊन विशेष सत्कार करण्यात आलाय. तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, मुख्याधिकारी तुषार आहेर आदींचा यावेळी कुणाल दराडे यांनी सत्कार केलाय. यावेळी फाउंडेशनचे नितीन काबरा, संजय शिंदे, जयवंत खांबेकर, विजय गोसावी, मकरंद तक्ते, मंदार खैरे, आत्मेश विखे, शिवाजी सातारकर, संजय गायकवाड, योगेश लचके, अक्षय राजपूत, राहुल भांबारे आदी उपस्थित होते. स्वदेशी न्यूज टेक न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
आज येवला येथे सर्व गणेश मंडळांचं अतिशय थाटामाटामध्ये विसर्जन झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर येवला हे एक सांस्कृतिक शहर आहे आणि गेल्या 137 वर्षापासूनची परंपरा आणि आज 138वं वर्ष म्हणावं लागेल. जे मानाचे गणपती आज तिथीप्रमाणे आणि त्यांचा जो मान त्यांना दरवर्षी दिला जातो त्या मानाप्रमाणे आज सर्व गणेश मंडळांचं या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. धोंडीराम वस्ताद तालीम हा मानाचा गणपती आहे. 137 वर्षापासनं हा मान त्यांच्याकडे आहे. तसंच 136 वर्षापासनं जो दुसरा मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघाचा आहे आणि तो सर्वात शेवट विसर्जित होत असतो. ही देखील आमच्या येवल्याची परंपरा आहे. मी प्रशासनाचे, तमाम मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो की अतिशय गुण्यागोविंदाने या ठिकाणी हे कार्य बाप्पाला आज आपण सर्वांनी निरोप दिलेला आहे, संपन्न झालेला आहे. आणि म्हणून आज तमाम येवलेकरांनी या विसर्जन मिरवणुकीचा अतिशय आनंद घेतला आहे. सातत्याने आम्ही हेच सांगत आलेलो आहे की येवला म्हटलं की संस्कृती, येवला म्हटलं की विविध प्रकारचे सण अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरे होत असतात आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आजच्या हा विसर्जन समारंभ या ठिकाणी संपलेला आहे. मी मीडिया असेल, प्रशासन असेल, गावकरी असतील, गावातील सगळी जनता असेल, ज्यांनी आनंद घेतला, मी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.